सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. व्यासपीठावर उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री महोदय माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, प्रमुख अतिथीगण, सन्माननीय मंत्रीगण, संस्थेचे पदाधिकारी यांचं व आपलं साऱ्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. आपण टाळ्यांच्या गजरात पुनश्च त्यांचं स्वागत करूया. स्वागतम, शुभ स्वागतम. आजच्या कार्यक्रमात मागचा आयोजनामागचा हेतू जाणून घेण्यासाठी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व उपस्थित मान्यवरांच्या परिचयासाठी संस्थेचे सचिव श्री विलास महाजन सरांना आमंत्रित करतो.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्या संस्थेच्या दृष्टीनं सुवर्णाक्षरांनी नोंद व्हावी असा आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी तत्कालीन आणि आत्ताचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह माननीय भैयाजी जोशी यांच्या शुभ हस्ते खाज्या नाईक स्मारकाचं भूमिपूजन संपन्न झालं होतं. त्याला माननीय नामदार देवेंद्र भाऊंनी सर्व निधी उपलब्ध करून दिला. या स्मारकाच्या कामाला माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन तसंच माननीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. तसेच जळगाव जिल्ह्याचे महाशय जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अभियंते आणि न्याती कन्स्ट्रक्शन pune यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. आज स्मारक पूर्णत्वास येऊन ज्यांच्या हातून भूमिपूजन त्यांच्याच हस्ते या भव्य स्मारकाचं उद्घाटन करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. खानदेशात रावेरपासून तर अक्कलकुव्यापर्यंत आणि तापी नदी ते सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये जनजाती समाज हा बहुसंख्य राहतो. जनजाती समाजाच्या अज्ञानाचा, परिस्थितीचा फायदा घेऊन ख्रिश्चन मिशनरी काही प्रलोभने देऊन संस्थेच्या सेवेच्या माध्यमातून षडयंत्र रचून धर्मांतरणाचं काम करीत आहेत. केवळ यावर न थांबता राष्ट्र
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष भाईदास सोनवणे यांनी शॉल आणि जनजाती बांधवांकडून तयार केलेली भेटवस्तू द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपण देखील टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार सोहळा खाज्याजी नाईक संस्थेच्या वतीने संपन्न होत आहे. माननीय श्री शरदरावजी ढोले यांचा माननीय श्री शरदरावजी ढोले यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री शरदरावजी ढोले यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री शरदरावजी ढोले यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष श्री चैत्रामजी पवार यांचा सत्कार संस्थेचे संचालक संजू महाराज यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शाल जनजाती बांधवांकडून तयार केलेली भेटवस्तू देऊन माननीय चैत्रामजींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुढील सत्कार आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचा संस्कार यांचा सत्कार संस्थेचे संचालक श्री दत्तरसिंग पावरा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी पुष्पगुच्छ देऊन जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचा सत्कार करावा. या पुढील सत्कार माननीय नामदार.